प्रिया मराठे हे नाव आज हिंदी आणि मराठी या दोन्ही इंडस्ट्रीत काही नवीन राहिलेलं नाही. गेल्या कित्येक वर्षापासून प्रिया कलाविश्वात सक्रिय आहे. या सुखांनो या पासून ते पवित्र रिश्तापर्यंत अनेक हिंदी मराठी मालिकांमध्ये तिने काम केलेलं आहे. त्यामुळे आज तिचा प्रचंड मोठा चाहता वर्ग असल्याचं दिसून येतं. प्रिया ही कायम तिच्याविषयीचे अपडेट तिच्या चाहत्यांसोबत शेअर करत असते. यात नुकतेच तिने जळगावमधील तिचे काही खास फोटो शेअर केलेले आहे. प्रिया सध्या तिच्या एका नव्या प्रोजेक्टनिमित्त जळगावला आले. त्यामुळे शूटिंगमधून जसा वेळ मिळेल तशी ती जळगावमध्ये फेरफटका मारत आहे. यामध्ये तिला एक सुरेख केळीची बाग दिसली आणि इथे फोटो काढायचा मोह तिला काही आवरता आला नाही. प्रियाने या केळीच्या बागेत काही फोटो क्लिक केले. हे फोटो तिने इन्स्टाग्रामवर शेअर केले आहेत. प्रियाने हे फोटो जळगावमधील खारगेडा येथील एका गावात काढल्याचं सांगण्यात येत आहे. या फोटोमध्ये ती कमालीची सुंदर आणि आनंदी दिसत आहे. तसंच तिचं सिंपल लुक चाहत्यांचं लक्ष वेधून घेत आहे. दरम्यान प्रियाने आजवर अनेक मालिकांमध्ये काम केलं आहे. यात चार दिवस सासूचे, कसम से, या सुखांनो या, पवित्र रिश्ता, तू तिथे मी, स्वराज्यरक्षक संभाजी, स्वराज्यजननी जिजामाता, येऊ कशी तशी मी नांदायला यांसारख्या अनेक हिंदी मराठी मालिकांमध्ये ती झळकलेली आहे. तुम्हाला सुद्धा प्रिया मराठे आवडते का? मला कमेंट करून नक्की सांगा. भेटूया परत, धन्यवाद.